जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel आणि welcome back to Delhi. So first day आहे दिल्लीमध्ये आणि 12 वाजले तरी आम्ही अजून निघालो नाही आहोत. सगळे आत्ता नाश्ता करते कारण की रात्री खूप लेट झालं आम्हाला येता येता, त्यामुळे काहीच करता आलं नाही आणि लवकर उठायचं तर पॉसिबलच नव्हतं. सो बघा, आणि आमच्या रूमला आहे ना आमच्या गोडाऊन करून ठेवलं आहे बघा. पब्लिक आमची रेडी झालेली आहे. All set to go, all set to experience Delhi की गर्मी, दिल्ली की गर्मी. मामा मोबाईल ठेवायचा आता. आम्ही आता निघालेलो आहोत हॉटेलवरून. ही मंडळी आमची इकडे आणि आम्ही आता चाललेलो आहोत जराशी शॉपिंग करायला, जी की फेमस आहे इकडे दिल्लीमध्ये. तिकडे चाललो. ॲक्च्युली आम्हाला मेट्रोमध्ये फिरायचं होतं, पण माहीत नाही मेट्रो किती लांब आहे. सो let see, बघूया कसं होतं.
सोडून जाऊ नको ना मला.
है, लेकिन हो नहीं पाएगा, फिर ज्यादा पैसा लगेगा आपका.
बायको सोडून नुसती फोटोच्या मागे आहे, फोटो सोडून काय बघा दिसतच नाही तू माझ्या बाजूला.
नहीं होगा ना, टाइम तो आना जाना भी तो रहता है ना, टाइम भी तो जाने में भी तो लगेगा.
अरे
उधर देखेंगे आप, प्रॉपर टाइम तो दोगे ना.
तुम्ही बघाल तर मी दिसेल ना.
आई ग, दिल्लीला आलोय.
अजून कुठे गेलोच नाही.
अजून कुठे गेलोच नाही.
फुल डे का एक गाड़ी का 2000 रुपये.
मी काय बोलतो तो आता?
तो म्हणतो की पार्लमेंट, प्रेसिडेंट हाऊस
ते तर बाजूबाजूलाच
हाँ, बाजू बाजू है,
आणि
आहे.
1 किलोमीटर का अंतर है.
इंडिया गेट आणि सरोजिनीला
इंडिया गेट ही
अरे समोर समोर दिसतं ते.
इंडिया गेट में ही बस बैठे नीचे उतरना है, बाकी तो
किती घेणार
2000 दोन गाड्यांची.
देखना है बस
पण
ते तर
गाड़ी.
जर तुम्हाला फुल डे हवा असेल तर 2000 एका गाडी.
ते नको आपल्याला. मी काय बोलतो ऐका.
ए आम्ही सरळ नाही करणार.
स्टाईल आहे आमची.
हा, तुम्ही पण कधी आलात तर इकडे टॅक्सीवाले बोलतील का आम्ही एवढं फिरवतो तेवढं फिरवतो. आता आम्हाला सरोजिनी मार्केटला जायला आम्हाला हॉटेलपासून त्यांनी सांगितले एका गाडीचे 1000 रुपये आणि 8 जण आहेत म्हटल्यावर 2 गाड्या लागतील म्हणजे 2000 रुपये, किंवा फक्त सिंगल असेल तर 500 500 1000. आणि तेच आम्ही ओला केली. ओला आम्हाला 150 ते 200 रुपयामध्ये म्हणजे 165 रुपयात एक ओला आली फक्त जाण्याचं, म्हणजे जास्तीत जास्त होतील किती 300 350 रुपये. सो तुम्ही पण आले तर याची खातिरदारी करा थोडीशी.
बरं यांनी पाहिलं, माझ्या लक्षातच नव्हतं मच्छीचं. मी दोन पीस टाकून आणले, म्हटलं ते खिमा खात नाही ना सनी दादा.
हा युटर्न लिहिलं वापस वापस.
सो मी आणि फाल्गुनी जेव्हा मागच्या वेळेस आलेलो सरोजिनी मार्केटला तेव्हा आम्हाला खूप सारी शॉपिंग करायला मिळालेली, खूप स्वस्त आणि मुंबईपेक्षा तर मी म्हणतो ना मुंबईपेक्षा कितीतरी पटीने स्वस्त होती. सो आम्ही ती केली कितीतरी पटीने, म्हणजे आता तुम्हाला रेट्स दाखवतो किती कमी असतात. 100 आणि 200 रुपये फक्त, मॅक्झिमम 500 वगैरे असे असतात. सो बघूया आता तुम्हाला दाखवतो सरोजिनी मार्केटची शॉपिंग कशी असते. काय झाली का शॉपिंग पाहुण्यांची?
चालू आहे.
फुल शॉपिंग फुल केली मी अख्खी.
लवकर काय घेतलं?
ह्याच्यात टाक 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 ना.
ईशो ऑनलाइन नीचे करो बेटा.
त्यांनी तो रनर पण दिला ना माझ्या ह्याच्यात. हो हो, ब्ल्यू कलरचा. ब्ल्यू नाही, ग्रे.
झाली का शॉपिंग? काय
झाली शॉपिंग आमची शेवटपर्यंत संपणार नाही.
शॉपिंग नाही संपणार, हे गोष्ट खरी आहे. हिने गोळा घेतला. आता तिकडे कुठे चालली आहे? मी आलेलो आहोत DLF स्क्वेअरला जेवायला.
मग बोलली आई नाही तर मासी आहे, मी पण आहे, आजी पण आहे. नाही ऐकत.
फाल्गुनी दे ना याच्यात.
ए, मला दे ना ग्लास, मला पण ग्लास
हे बघ मामा कसा पितोय, बघ मामा कसा पितोय.
घे.
आम्ही उलट.
एक नंबर. ते रोटीच आहे.
आणि छान असं पब्लिकचं जेवण झालंय. व्हेज खाल्लंय संडेच्या दिवशी दिल्लीला येऊन.
जे अवेलेबल होतं ते खाल्लं.
आणि हे बघा हिला माझ्याकडे यायचंय. बाय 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 करा, बाय बाय करा, बाय बाय. आमची पब्लिक इथे कुठेतरी फोटोशूट करते. हे बघा, हे बघा, ही आमची पब्लिक. झालं का फोटोशूट सगळ्यांचं?
खाली करवा दिया ना इसलिए। वेट, ब्लॉग आपका रेडी हो गया है. 1 2 3 wait, 1 2 3. Good. एक back ma'am, all back, back side. इधर कैमरा लीजिए. Okay wait.
अभी ये ना एक सर के साथ
आले कुकली बाल माझ्या.
ये भी है. बंद कर.
मीठा पान, मीठा पान.
ओ फायर पान, फायर पान.
ह्या एवढ्या डेंजर आहेत सगळ्या की एका फोटोचे सॉफ्ट मोबाईल मध्ये काढायच्या फोटोचे 40 रुपये दिले तिने.
ए गप तू, आता बोलली असती. हे मला देतो चमचा. नाही घ्या सनी.
आणि सगळ्यात भारी माझावाला फोटो इथे रचनाच्या फोन मध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
जे स्कूल पिकनिकला गेलाय आणि जबरदस्ती मुलीच्या बाजूला उभं केलंय.
जबरदस्ती उभा केला.
तुम्हाला घ्यायचं का?
आम्ही आता निघालेलो आहोत डिनरसाठी आणि आम्ही आता दिल्लीची ऑटो पण आम्ही एक्सपिरियन्स करणार आहोत.
हात झोप, डोळे झोंबतायत, पाणी नाहीये.
कसं वाटतंय?
गार गार वाटतंय,
चलो गाईज,
गार गार वाटतंय.
हॅलो करा, हॅलो. नाना कोणाकडे?
कोणती कोणती मेन पाहिजे हो सरदार में
सदर में है. अरे पूरा पूरा कुंडली रख ली, टेंशन क्या.
हो जाए ये रख लगे.
आम्ही आता आलेलो आहोत जेवायला संडोज मध्ये. थोडासा रिसर्च केल्यानंतर आम्ही मग ठरवलं की इकडेच जाऊया जेवायला. त्यांचं कॅफे पण आहे आणि हे पण आहे. जेव्हा मी आणि फाल्गुनी आलेलो लास्ट टाइम तेव्हा आम्ही हाऊस ऑफ लॉर्ड्सला गेलेलो. इकडे खूप छान होता हाऊस ऑफ लॉर्ड्स पण, पण लहान मुलं असल्यामुळे ते थोडंसं पॉसिबल नाही होतं, त्यामुळे आम्ही संडोजला गेलो होतो.
हे बघा मामी लोक. ए हे घे मामा तुझ्यासाठी खास. अरे घे रे.
बघू
हे नको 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 आम्ही.
कोण आहे? आणि रात्रीचे वाजलेत आमचे 1:30 आणि ते बास्किन रॉबिन्स मध्ये आम्ही आलो. हे बघा.
एकच हौशी माणूस.
हाँ, जान जान.